बघा. आणि next one is engage with your audience. खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. मी जर का असं उभं राहिलो तुमच्यासमोर, असं बोलू लागलो की नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आज तुमच्यासमोर खूप महत्त्वाचं, अरे मी कॅमेरामध्येच पाहत नाही आहे, माझे डोळे जे आहेत ते तुमचे डोळे म्हणजे माझा कॅमेराचे डोळे म्हणजे तुमच्या लाखो लोकांचे डोळे. मी जर का कॅमेरामध्येच पाहिलं नाही तर कसं बोलणार ना. सो तुम्हाला आय कॉन्टॅक्ट करायचं आहे, is the most important thing. See, मी तुम्हाला सांगतो, एक आय कॉन्टॅक्ट जर करायचा असेल ना तुम्हाला, जर तुम्ही घाबरत असाल ना आय कॉन्टॅक्ट करायला, तर सगळ्यात पहिले स्टेजवर गेल्यानंतर किंवा बॉससमोर गेल्यानंतर किंवा कोणासमोरही गेल्यानंतर ना एक मिनटं श्वास घ्या, श्वास घ्या, उभा राहा एका ठिकाणी आणि फक्त बघा आणि स्माईल करा त्याला, ओके, आणि बघा त्याच्या डोळ्याकडे, तुमचं हेजिटेशन ऑटोमॅटिक कमी होऊन जाईल. घाबरायचं नाही आहे, जा. आणि जर तुमच्यासमोर खूप लोकं बसलेले असतील तर तिथे जाऊन त्या ठिकाणी प्रत्येकाकडे नजर फिरून घ्या, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये काही मिली सेकंडमध्ये बघून घ्या, ओके. यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, तुमचं हेजिटेशन कमी होतं. सो आय कॉन्टॅक्ट, तुम्हाला प्रेझेंटेशनच्या मधामध्ये प्रश्न विचारायचे आहेत की सर you understand, तुम्हाला समजलं, okay, am I clear, you understood, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न करायचे आहेत जेणेकरून तुमची ऑडियन्स एंगेज होईल आणि त्यांना बोर वाटणार नाही, ओके. सो तुमच्या ऑडियन्सला एंगेज करणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट असतं, ओके. त्यानंतर आणि जर का समजा तुम्हाला कोणी बोलतंय, तुम्हाला कोणी बोलत असेल तर काय करणार, बोलत असताना असं असं बघू नका येण्यासारखं त्याच्याकडे, फक्त you have to nod, nod करा, असा याला नॉडिंग म्हणतात, ठीक आहे. समोरचा जर बोलत असेल ना तर मी असं असं करतो त्याला, ओके ओके समजलं, स्माईल द्या, स्माईल राहा, हे असं करतो <laughs> that is so weird, okay, smile द्या, ठीक आहे. तर ही खूप जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तुमच्या ऑडियन्स तुमची एंगेज होते, समोरच्याला वाटतं की हा भाई हा माझा माणूस ऐकतोय, याला माझ्या बोलण्यामध्ये इंटरेस्ट आहे, okay. So that's how you have to engage your audience. त्यांना नॉड करणं, त्याला रिप्लाय करणं, त्यांना क्वेश्चन्स करणं, त्यांच्याकडे आय कॉन्टॅक्ट करणं, जेस्चर्स करणं, these are some methods of engaging your audience. समजलं?